नमस्कार, मी बाबा बेलापूरकर.
नाही शूटिंग.
आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. कोणतीही परवानगी नसताना ऊस वाहतूककरिता डबल ट्रॉल्यांनी जुगाड करून जीवघेणी वाहतूक करणाऱ्यांवर त्वरित कारवाई करावी, अन्यथा शेवगाव क्रांती चौक पोलीस स्टेशन समोर वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन करू, अशा आशयाचे निवेदन प्रादेशिक परिवहन अधिकारी अहिल्यानगर यांना वंचित बहुजन आघाडी अहिल्यानगर तसेच शेवगाव शहर व तालुका पदाधिकारी व कार्यकर्त्यातर्फे देण्यात आले आहे. प्रादेशिक परिवहन अधिकारी अहिल्यानगर यांना दिलेल्या या निवेदनात पुढे म्हटले आहे की अहिल्यानगर जिल्ह्यात सध्या ऊस कारखाने सुरू आहे, परंतु प्रादेशिक परिवहन कार्यालयाची कोणतीही परवानगी नसताना सर्रासपणे ट्रॅक्टरला दोन तीन ट्रॉली लावून तसेच बैलगाडीने जुगाड लावून भर रस्त्यात अतिशय गजबजलेल्या ठिकाणाहून ही जीवघेणी ऊस वाहतूक नियमबाह्य होत आहे. तसेच या कारणामुळे बहुतेक ठिकाणी अपघात होऊन कित्येक व्यक्तींना अपंगत्व आले आहे. काही व्यक्तींना तर आपला जीव गमवावा लागला असून कुटुंबातील कर्ता पुरुष गेल्यामुळे कित्येक कुटुंबांची आर्थिक ससे होलपण झालेली आहे. शालेय विद्यार्थी, विद्यार्थिनी, लहान मुले, महिला, वृद्ध व इतर रहिवाशांना या अनधिकृत वाहतुकीमुळे जीवघेणा त्रास सहन करावा लागत आहे. तसेच अनधिकृत वाहतुकीमुळे शालेय विद्यार्थी, विद्यार्थिनी, लहान मुले यांच्या जीवाचा धोका निर्माण झाला आहे. वंचित बहुजन आघाडीतर्फे दिलेल्या निवेदनात पुढे असेही म्हटले आहे की अशा बेकायदेशीर व अनधिकृत ऊस वाहतूक करणाऱ्यांवर कायदेशीर दंडात्मक कारवाई करून सुरू असलेली बेकायदेशीर वाहतूक त्वरित बंद करावी, अन्यथा शेवगाव शहर व तालुक्यातील त्रस्त नागरिक तसेच वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी बुधवार दिनांक चोवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली शेवगाव क्रांती चौक पोलीस स्टेशन समोर रास्ता रोको आंदोलन करतील. होणाऱ्या परिणामास सर्वस्वी प्रादेशिक परिवहन अधिकारी अहिल्यानगर राहतील. या निवेदनाच्या प्रती माहितीसाठी माननीय पोलीस उप उपविभागीय अधिकारी शेवगाव यांना पाठविले आहेत. या निवेदनावर वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या सह्या आहेत. त्यांची नावे पुढीलप्रमाणे: सर्वश्री योगेश साठे, वंचित बहुजन आघाडी जिल्हा अध्यक्ष अहिल्यानगर; शेख हनीफ भाई, वंचित बहुजन आघाडी अहिल्यानगर तालुका अध्यक्ष; शेख प्यारेलाल भाई, वंचित बहुजन आघाडी शेवगाव तालुका अध्यक्ष; सुधीर ठोंबे, Augustine Gajbhiv, K D Shirsat, Raju Bhingardive, advocate Yogesh Gunjal, Ganesh Raut, Sagar Garud, Ravindra Nil, Laxman More, Shaikh Salim Jilani, Sandeep Mhaske, Pravin Thokal, Vishal Ingale, Sanket Shinde, Santosh Mhaske, Firoz Pathan, Manoj Salve. याविषयी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यांचे चलचित्र आणि शेवगाव शहराच्या रोडवर मध्यवर्ती ठिकाणी ऊस वाहतूक डबल ट्रॉल्यांनी आणि जुगाडांनी रोडवरती ट्रॅफिक कशी जाम केली आहे, तसेच पायी जाणाऱ्या येणाऱ्या व टू व्हीलरवर जाणाऱ्या येणाऱ्या व्यक्तींचे जीव कसे धोक्यात आले आहे ते चलचित्राद्वारे तुम्हास पुढे दाखवित आहोत.
शेवगाव तालुक्यामध्ये गंगामया साखर कारखाना आहे, त्याचप्रमाणे खाली केदारेश्वर सहकारी कारखाना आहे, वृद्धेश्वर सहकारी कारखाना आणि ज्ञानेश्वर सहकारी कारखाना. सध्याला ऊस गाळपाचा हंगाम चालू आहे, कारखाने सुरू झालेले आहेत. या शेवगाव शहरामधून गंगामया कारखान्याची ऊस वाहतूक, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर साखर कारखान्याची आणि वृद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची जी ऊस वाहतूक आहे ती आमच्या या शेवगाव शहरातून जाते. खरं म्हणजे ऊस वाहतूक करणारे जे काही वाहनं आहेत, ट्रॅक्टर आहे आणि त्याला दोन ट्रॉल्या लावून जुगाड लावून ही वाहतूक या शहरामधून जाते. अत्यंत अरुंद असे रस्ते आहेत आणि त्याच्यातनं दिवसभर ही ऊस वाहतूक मोठ्या प्रमाणामध्ये चालू असते. ड्रायव्हर लोक साऊंड लावलेले असतात, मोठमोठ्याने कर्कश असा आवाज येतो आणि जेव्हा डबल ट्रॉली किंवा जुगाड लावून जाते तेव्हा इथं जी वाहतूक आहे ती ठप्प होऊन जाते. या अनुषंगाने आम्ही नगरचे जे काही आरटीओ आहेत त्यांच्याशी मागच्या आठवड्यामध्ये चर्चा केली, बोललो, त्यांना विचारलं की कायदेशीर वाहतूक आहे की बेकायदेशीर आहे, तर त्यांनी सांगितलं की बेकायदेशीर वाहतूक आहे, त्यांना तशी चालवता येणार नाही. आम्ही त्यांना इशारा दिला होता की लवकरात लवकर ती कारवाई करा, कारण अलीकडच्या काळामध्ये वाहतूक ठप्प होणं, त्याचप्रमाणे त्या वाहतुकीचा बोजवारा उडणं, अपघात होणं. मागच्या आठवड्यातच आमचा बावीस वर्षाचा एक तरुण पोरगा गेला, कितीतरी अपघात होता. परवाच्या दिवशी तर पंधरा मिनिटं ॲम्ब्युलन्स थांबून राहिली. मला असं वाटतं की अशा परिस्थितीमध्ये आरटीओनी लक्ष देणं फार गरजेचं आहे आणि म्हणून आम्ही त्यांना इशारा दिला होता की यांच्यावरती बेकायदेशीर वाहतूक करतात, कारवाई करा. मोटरसायकलवरती जर तिघं गेले तर त्याच्यावरती दंडात्मक कारवाई केली जाते. इथं शेवगाव पोलीसचे ट्रॅफिकवाले शेवगाव सोडून बाजूला उभे राहतात, थोडं काही जरी चुकीचं दिसलं त्यांना त्याच्यामध्ये तरी देखील त्यांना अडवलं जातं, त्यांना दंड मारला जातो, दंडाच्या नावाखाली पैसे वसूल केले जातात. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही आरटीओला सांगितलं की त्यांच्यावरती कारवाई करा या ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकांवरती. मागच्या आठवड्यामध्ये आरटीओ येऊन गेले, त्यांना कारखान्यांना समज दिली, ड्रायव्हर लोकांना समज दिलेली, परंतु अद्याप काही कारवाई झालेली नाही आहे. जनतेचा विषय आहे, जनता वैतागून गेलेली आहे, त्रासून गेलेली आहे. बाकीचं कुणी अधिकारी, आरटीओचे अधिकारी, पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कारखाने यांच्यामध्ये मला असं वाटतं की एकमेकांचं हे देणं घेण्याचा व्यवहार आहे. एवढ्या मोठ्या शहरातून जर बेकायदेशीरपणे वाहतूक चालत असेल तर त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. रात्री नऊ नंतर ही कारवाई ही वाहतूक चाले नका, पण दिवसभर चालता कामा नये. आणि म्हणून आम्ही रात्री पी आयला आणि आरटीओला अल्टिमेटम देऊन आलेलो आहोत. जर मंगळवारपर्यंत, येणाऱ्या मंगळवारपर्यंत जर ही बेकायदेशीर वाहतुकीवरती तुम्ही दंडात्मक कारवाई केली नाही, त्याच्यामध्ये सुधारणा नाही आली, तर बुधवारी आम्ही क्रांती चौकामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. जनतेच्या प्रश्नासाठी आम्ही बाहेर पडणार आहोत. आणि म्हणून रस्ता रोकोच्या दिवशी जर काही घडलं तर त्याला सर्वस्वी आरटीओ आणि शेवगावचे पोलीस स्टेशन हे जबाबदार राहतील, असा इशारा आम्ही त्यांना देऊन आलोय, निवेदन दिलेलं आहे. आणि आम्हाला अपेक्षा आहे की मंगळवारपर्यंत ही बेकायदेशीर होणारी वाहतूक थांबवावी, त्यांच्यावरती कारवाई व्हावी, नाही तर बुधवारी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने रस्ता रोको करणार आहोत.
वंचित बहुजन आघाडीचा.
आठ दिवसाला एक मृत्युमुखी पडला जातोय अपघात, याला जबाबदार कोण?
याला खरं म्हणजे आठ दिवसालाच अपघात होतात, एक बळी जातो इथं, आणि हे आरटीओ आणि पोलीस स्टेशन हे उघड्या डोळ्याने बघतात. हे तेच जबाबदार आहेत, त्यांच्यावरच खऱ्या अर्थानं मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे. आणि म्हणून याच्यासाठी आम्ही रस्ता रोको आंदोलन करतोय की आणखीन तुम्हाला शेवगाव तालुक्यातले, शेवगाव शहरातले किती निष्पाप लोकांचे बळी घ्यायचे आहेत. परवा इथं शिक्षकाची गाडी होती, जोडपं होतं, ती गाडी दाबली गेली. असे कितीतरी रोज या ठिकाणी घडता घटना घडतात.
माणिक दौंडीचे दोन मुलं हे झाले.
माणिक दौंडीचे दोन गेले, काल मिरीमधले दोन जे मुल मुलं होते ते ट्रॅक्टर खाली या ठिकाणी चिरडले गेले. आणि म्हणून हे बघा, हे आपल्या समोरच चाललंय सगळं. हे बघा, हे दाखवा यांना सगळं. या पद्धतीनं राजरोसपणे जर ही अशी वाहतूक बेकायदेशीर वाहतूक होत असेल तर याला जबाबदार कोण? याला आरटीओ आणि पोलीस स्टेशन. कारखाने पॅकेज देतात आरटीओला आणि पोलीस स्टेशनला. आम्ही बुधवारी बेकायदेशीरपणे गाड्यावरती तीन तीन चार चार जण येणार आहोत आणि आम्ही आव्हान करणार आहोत आरटीओ, तुझ्या दम असेल ना आमच्यावर अगोदर कारवाई द्या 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 द्या.
दोन्ही हात वर करून.
अहो सगळ्यांनी आम्ही काय काळजी करू नका.
वंचित बहुजन आघाडीचा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
निष्क्रिय आरटीओचा, निष्क्रिय पोलीस प्रशासनाचा.
धिक्कार असो, धिक्कार असो.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जवान सर तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अण्णाभाऊ साठेंचा.
बेकायदेशीरपणे वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकावर गुन्हे दाखल बेकायदेशीरपणे ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकावर गुन्हे दाखल
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
Thank you. बाजू का तुम्हाला पत्रकार लोक.
काय लाईव्ह शूटिंग.
क्या बॅरिकेड ये पानी चलने का गाँव में. लाइट नहीं ऊपर पे लाइट दिए, क्या ना ऊपर ऊपर के ऊपर लाइट दिए. हाँ, तो बराबर पूरा दिखता ना रोड.
काय करीन आता ओझे टाकायला कोणी नाही.
उद्या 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 उद्या.
कितीला आहे काय?
नाही नाही, फक्त मागची कॅरी फक्त इथपर्यंत राहिली पाहिजे. मग काय?